साधी माणसं या मालिकेच्या सत्तावीस मेच्या भागामध्ये सत्या अगदी राजबिंडासारखा तयार होऊन आलेला असतो. राजबिंडासारखा सत्या समोर येतो आणि मीरा त्याच्याकडे एकटक पाहत बसते. सगळेच जण सत्याकडे पाहत बसतात आणि मीरा विचार करते, हे ह्याचं रूप तरी काय, म्हणजे दरवेळेला हा असा रुसून बसणारा सत्या आज बापाच्या सांगण्यावरून चक्क तयार होऊन खाली येतो, म्हणजे ह्याचं कितकी कौतुक करावं तितकं थोडंच आहे. याला काय म्हणावं मला काही कळतच नाही. मीरा एकदम भारावून गेल्यासारखी सत्याकडे पाहत बसते. त्यानंतर गुरुजी म्हणतात, चला चला नवरा बायकोने दोघांनी बाजूला बसा, आपल्याला पूजा सुरू करायची आहे. मग आता सत्यनारायणाची पूजा सुरू होते. गुरुजी विधी सांगत असतात. आता सत्या आणि मीरा हे दोघंजण विधी करत असतात आणि सगळेच जण आता खूप खुश असतात. त्याच वेळेला गुरुजी म्हणतात, चला वरमाईने यायचं आहे आणि नवरा मुलाची आणि नवरी मुलीची गाठ बांधायची आहे. असं म्हणत वरमाईला म्हणजेच निरूपाला बोलवल्यावरती निरूपा म्हणते, नाही नाही मला नाही गाठ बांधायला जमणार. यावरती आता मात्र सुधाकर म्हणतो, असं काय करतेस निरूपा, अगं गाठ तर तुलाच बांधायची आहे. यावरती निरूपा म्हणते, नाही नाही माझं डोकं खूप दुखतंय, मला गाठ काही बांधता येणार नाही. असं म्हणत निरूपा आता उलटसुलट नाटक करायला लागते. मग मीराच्या आईला जरा टेन्शन येतं. ती आता मधुराला म्हणते, काय गं ही अशी काय, म्हणजे मीरा तर सांगत होती की सगळं काही ठीक आहे, सासूबाई खूप चांगल्या असतात म्हणून, मग तरीसुद्धा ही अशी का वागती आहे?
बोल.
यावरती मधुरा म्हणते, काय सांगू तुला, ताई आपलं बोलते तोंडानी, पण हिची नाटकं काय संपतच नाही. असं म्हणत मधुरा घडलेला प्रकार सगळा आता सांगत असते. तोपर्यंत आजी म्हणते, काही हरकत नाहीये, तिचं डोकं दुखतंय ना, काही हरकत नाहीये. म्हणजे पालकांनी गाठ बांधायची असते, बरोबर की नाही? मग पालक म्हणून आपण सुधाकरला गाठ बांधायला सांगूया. सुधाकर जा, कोणतेही आडेबिडे न घेता तू गाठ बांधून घे बरं. यावरती तिकडे पूजेला आलेली शेजारीण म्हणते, असं कसं, पण हे तर काम बाई माणसाचं असतं ना. यावरती आजी म्हणते, कसलं बाई माणूस आणि काय, म्हणजे आत्ताच्या घडीला सगळी पुरुषांची कामं सुद्धा त्यांच्या खांद्याला खांदा लावून बाई माणूस करतच असतं ना. मग बाई माणसाची कामं बापाने केली तर काय बिघडलं? आणि कसं आहे ना, आईचं सगळ्यांना प्रेम दिसतं, आईची माया दिसते, आईचा त्याग दिसतो, पण बापाचं काय? मुलाच्या पोटामध्ये दोन घास जावे म्हणून झगडणारा बाप काय? मुलगा जन्माला आल्यावर त्याचं स्वप्न बघणारा तो काय होणार किंवा तो त्याच्या आयुष्यामध्ये यशस्वी कसा होणार हे विचार करत जगणारा तो बाप, त्याची महती कोण सांगणार? असं सगळं आजी बोलत असताना मीराला आपल्या वडिलांची आठवण येते. आपल्या लग्नासाठी बाबांची किती स्वप्न होती, आपल्याला चार घास पोटामध्ये सगळ्यांना जावे म्हणून बाप आपला किती प्रयत्न करायचा, हे सगळं सगळं तिला आठवतं. आणि खरंच आजी म्हणते तेच खरं आहे, बापाचं पण आई इतकंच कॉन्ट्रीब्युशन असतं हे मीराला कळतं. फायनली मग मात्र आजी म्हणते, जा सुधाकर तू गाठ बांध जा, तू बाप आहेस ना तिचा, तुझ्या इतक्या प्रेमाने ही गाठ कोण बांधूच शकत नाही. असं म्हणत आजी सुधाकरला गाठ बांधायला सांगते. सुधाकर येतो, गाठ बांधतो आणि आता सत्या आणि मीरा यांची पूजा चालू होते.
त्याच वेळेला औक्षण करायला सांगितलं जातं. मीरा आता आरतीचं ताट हातामध्ये घेते आणि गुरुजी सांगत असतात ते सगळं करत असताना मीराच्या मनामध्ये विचार करतो की हा सत्या कसा काय चुकीचा असू शकेल, म्हणजेच मला आता सुजित कुमारच्या तावडीतून वाचवताना यांनी पुढचा मागचा कोणताही विचार नाही केला. आत्ता सुद्धा आपल्या बापाचं म्हणणं एका पायावरती ऐकत असतो, मग हा मुलगा वाईट असूच शकत नाही. आजी आणि बाबा सांगतात तेच खरं आहे, आजी काका जे सांगतात तेच खरं आहे. हा लाखात एक माणूस आहे, फक्त ना याला जरा सुधारायची गरज आहे. याच्या ना याच्या मनावरती काहीतरी आघात झालाय त्यामुळे तो असं वागतोय, पण मनाने खूप चांगला आहे. आता मीरा सुद्धा सत्याचा चांगुलपणा जाणून घेते आणि हळूहळू सत्याला किती चांगला आहे हे तिला समजायला लागलेलं असतं. पूजा करता करता प्रेमाने सत्याकडे पाहते आणि नाही, हा खरंच खूप चांगला मुलगा आहे, कारण इतका खोटेपणाचा आव कुणी कधी आणू शकत नाही असं म्हणत मीरा आता स्वतःशीच बोलत असते. तोपर्यंत पूजा संपन्न होते. सुधाकर म्हणतो चला झाली की नाही पूजा, सगळी पूजा छान झाली. यावरती गुरुजी म्हणतात तुम्ही गाठ बांधली होतीत ना, तुम्ही आता नाव घ्या बरं. त्यावर सुधाकर म्हणतो नाव आणि मी. मग सगळेजण सुधाकरला नाव घ्या नाव घ्या असं म्हणायला लागतात. मग सुधाकर नाव घेतो आणि ते पण नाव असं भन्नाट घेतो की त्या अर्थी असं असतो की घरामध्ये सगळं होतं, बायको होती, मुलं होती, पण एका मुलीची कमी होती आणि ती मुलीची कमी मीराने पूर्ण केली. अशा अर्थाचं नाव आता सुधाकर घेतो आणि सगळेजण कडाडून टाळ्या वाजवतात. मीरा सगळ्यांचा आशीर्वाद घेते. मीराची आई पण खूपच खुश असते, कारण मीराला सासर उत्तमच मिळाले याची तिला जाणीव होते आणि सत्या किती चांगला आहे हे सुद्धा तिच्या अनुभवी नजरेला मात्र आता समजलेलं असतं. मग आता मीरा सांगते, आई तुला म्हटलं ना मी की माझं लग्न जरी जबरदस्त झालं असलं ना तरी या घरात मी खूप खुश आहे, तू माझी इथली चिंता करू नकोस, तू आता तुझं सगळं बघ, आपल्या सगळ्या ह्या दोघांकडे बघ, तू आता माझी चिंता करू नकोस, इकडे मी खूप सुखात आहे. लग्न जरी मर्जीने झालं नसलं तरी सुद्धा आत्ता मला समजायला लागलं की ही माझीच माणसं आहेत असं म्हणत मीरा आपल्या आईला समजावते आणि माझी चिंता करू नको असं म्हणून तिला निरोप देते. आता आई आणि इकडे सगळेजण निघून गेल्यावरती रात्रीच्या डायनिंग टेबलवरती सगळेजण बसलेल्या मधुरा आणि आता तिचा भाऊ आईसोबत निघून जातात. त्यावेळेला आजी सांगत असते, मीरा तुला हा सत्या दिसतोय ना तसा नाहीये, म्हणजे त्याच्या तू बाह्य रूपावरती जाऊ नकोस, सत्या ना खूप चांगला आहे, म्हणजे शंभर नंबरी सोनं आहे बरं सोनं, त्याला ना आकार द्यायची फक्त गरज आहे आणि तो आकार त्याला तूच देशील याची मला खात्री आहे. त्यामुळे मीरा तू सत्याकडे ना म्हणजे असं चुकीच्या नजरेने पाहू नकोस. खरं तर सांगू का, कोळसा असतो ना त्याच्या कोळशाच्याच खाणीत हिरा सापडतो, म्हणजे आपल्याला तो हिरा आधी हिरा आहे असं वाटतच नसतं, तो कोळसाच म्हणून आपण त्याकडे बघत असतो. पण ज्या वेळेला हळूहळू त्या हिऱ्याची चमक आता पुढे यायला लागते ना आपल्यासमोर, त्यावेळेला आपल्याला कळतं की हा हिरा आहे. तसाच माझा सत्य आहे. म्हणजे आत्ता तुला तो जरी कोळसा दिसत असला ना तरी त्याची हिऱ्याची चमक ही तुला जाणवेल आणि त्यावेळेला तुला समजेल की खरंच माझा सत्या किती चांगला आहे आणि तू त्याला समजून घेशील. इकडे निरूपा विचार करत असते, म्हातारीला किती कौतुक उतू चालले, सून म्हणून माझं कधी कौतुक ह्या म्हातारीने केलंच नाही, असा विचार करत निरूपा खूप चिडलेली असते आणि आता ती इकडे तिकडे पाहते. त्यावरती आता मीराला आजी सगळं समजावून सांगते आणि मग दूध घेऊन मीराला सत्याच्या रूममध्ये पाठवते. घाबरत घाबरत जरा मीरा रूममध्ये येते. रूममध्ये डेकोरेशन केलेलं असतं, फुलांच्या पायघड्या पसरलेल्या असतात. मीरा हे सगळं पाहते आणि दारातच थबकते. सत्या म्हणतो, दारात काय चाललंय, ये इकडे ये, आपलीच खोली समज, म्हणजे आपण इकडे दारू पिणार आहोत, तुला त्याचं काय वाटायला नको, पण तू तुझीच खोली समज, असं म्हणत सत्या आता मीराला तिकडे बसायला सांगतो. मीरा म्हणते, हे काय, तुम्ही आत्ता पण दारू पिणार? यावरती सत्या म्हणतो, मग आपण नेहमीच दारू पितो, त्यामुळे तू आपल्याला काय प्रश्न नाही विचारायचा, आपला बाप आपल्याला कधी प्रश्न विचारत नाही तर तू काय विचारणार? यावरती मीरा म्हणते, पण मी तुमच्यासाठी दूध घेऊन आले होते. सत्या म्हणतो, दूध दूध तुला आवडतं ना, मग तू हे दूध पिऊन टाक. मीरा म्हणते, मला आवडत निवडायचं काही नाहीये, हे दूध तुमच्यासाठी आहे. सत्या म्हणतो, तुला आवडतं की नाही तेवढं सांग. यावरती मीरा म्हणते, हो तसं दूध मला आवडतं. सत्या म्हणतो, मग पिऊन टाक, आपण काय दूध पिणार नाही आहोत, मी प्यायलो काय आणि तू प्यायलं काय, पिऊन टाक तू दूध, उगाच फुकट नको घालवू, असं म्हणत सत्या आता मीराला दूध प्यायला सांगतो. पण मीरा किती हुशार, तिला हे दूध सत्यालाच पाजायचं असतं. त्यामुळे मीरा बराच वेळ तिथे वाट पाहत बसते आणि म्हणते, तुम्ही असं घरामध्ये दारू प्यायलेलं नाही मला आवडणार. यावरती सत्या म्हणतो, मी आपल्या बापाला नाही विचारत, तू कोण मला नाही सांगणार ते. यावरती मीरा म्हणते, तुमची लग्नाची बायको आहे मी, असं म्हटल्यावरती सत्याला ठसका लागतो. सत्या आता खोकायला लागतो. हाच संधीचा फायदा घेत मीरा आता लगेच सत्याच्या पाठीवरती हात फिरवते आणि काय करताय असं म्हणत सत्याला पाठीवरती थोपटते. तोपर्यंत थोपटता थोपटता ती दारूचा ग्लासाच्या ठिकाणी दुधाचा ग्लास ठेवते आणि अचूक काम करते. आता मात्र ठसका लागल्यामुळे पटकन दारू प्यावी आणि ठसका थांबेल म्हणून आता सत्या तो दुधाचा ग्लास घेतो आणि एकाच घोटात गटकवून टाकतो. The glass तर संपलेला असतो, पण त्यावेळेला त्याच्या लक्षात येतं, काय मी दूध प्यायलो. मीरा म्हणते, हो तर, म्हणजे आजच्या दिवसाला रात्रीला दूधच तर प्यायचं असतं, चिअर्स, असं म्हणत मीराने सत्याची खोड अचूक मोडलेली असते. सत्याचा जरा तळतळाटच होत असतो. हे काय, म्हणजे ही आत्ता माझ्या घरात येऊन माझ्यावरती हुकूमत चालवणार, ते काय नाही, हिची हुकूमत मला अजिबात मान्य नाही, असं म्हणत सत्या म्हणतो, हे बघे, बापाने कधी आपल्यावरती अधिकार नाही गाजवला तर तू कोण गाजवणार, माझी दारू पण मी पिणार आणि मी पण हे करणार, हे लग्न मी मान्य करत नाही, माझा बाप मला बोलला की हे लग्न कर म्हणून मी हे लग्न केलंय, नाहीतर हे लग्न मला मान्य नाहीये. यावरती मीरा म्हणते, मग लग्न मान्य नव्हतं तर लग्न करायचं कशाला होतं? यावरती सत्या सांगतो, बापाने मला सांगितलं, मी माझ्या बापासाठी लग्न केलंय आणि तुझ्यावरती दया आली म्हणून लग्न केलंय. मीरा म्हणते, माझ्यावरती दया करण्याचं काहीच कारण नव्हतं, जर तुमच्या मनात नव्हतं तर लग्न का केलं आणि आता हे लग्न केलं तर तुम्हाला हे लग्न निभावायला लागेल.
यावरती सत्या म्हणतो, ए बाई, हे लग्न फक्त ती बापासाठी केलंय, लग्न निभवायचं वगैरे हे माझ्या मनात नाहीये आणि तू तुझ्या मनातनं पण काढून टाक, हे लग्न माझ्याच्याने निभवलं जाणार नाही म्हणजे नाही. असं म्हणत सत्या आता ठामपणे मीराला हे लग्न मला मान्य नाही, हे लग्न मी मानत नाही आणि तू पण मानू नकोस, तेवढ्यापुरतं सोडून दे असं म्हणत असतो. पण सात जन्माच्या घेतलेल्या या गाठी, सात जन्माची घेतलेली ही वचनं ही अशीच थोडी जाणार असतात. सत्या आणि मीरा सात जन्मासाठी कसे एकत्र येणार, मालिका पुढे कशी रंजक होत जाणार हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे.